निसर्गाला देव मानणारी आमच्या कोकणची संस्कृती, इथंच मनोभावे होते आई माऊली सातेरीची भक्ती. जगभर पसरली आहे इथल्या देवी देवतांची महती. आम्ही घेऊन येतोय कोकणातल्या गावागावातील मंदिरांची माहिती. जाऊ देवाची या गावा.
देवगड तालुक्यातील हिंदळे येथील पांडवकालीन स्वयंभू श्री काशी विश्वेश्वर मंदिर वसलं आहे.
शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. कोकणसाद लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष कार्यक्रमात मी नागेश दुखंडे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण आलो आहोत काशी विश्वेश्वर या देवगड तालुक्यातील हिंदळे या गावातील मंदिरात. या अ, मंदिराचा जो इतिहास आहे तो आपण जाणून घेणार आहोत. चला तर.
मंदिराच्या दर्शनी बाजूला ग्रामस्थ मंडळींसाठी सुसज्ज असा देखणा आकर्षक सभामंडप आहे. तो कौलारू असून लाकडी सामान वापरून तयार केलेला आहे. मंदिराचं प्रवेशद्वार पश्चिमेला आहे. देवालयाच्या गाभाऱ्यात स्वयंभू श्री काशी विश्वेश्वराचं लिंग आहे.
गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस त्याच्या डाव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती असून समोर नंदी आहे. इथे पोर्तुगीजकालीन घंटा असून त्यावर पोर्तुगीजकालीन चिन्हही आहे.
ह्या इथे पांडवांनी निर्माण केलेलं हे देवस्थान असून हे स्वयंभू मंदिर आहे. अगदी मिठबाव ब्रिजच्या ब्रिजपासून अवघ्या पाचव्या मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. इथे जे भक्तगण येतात किंवा पर्यटक येतात हे खूप दुरून येतात. कोल्हापूर साईडनं येतात, पुण्या साईडनं येतात. इथे वार्षिक सण असे होतात की श्रावण सोमवार, इतर वेळेला <clears throat> पूजा अर्चा असतेच. शिव महाशिवरात्रीला महाशिवरात्र होते. महाशिवरात्र झाली की त्यांच्यानंतर महाप्रसाद होतो. हे असे धार्मिक विधी काही प्रमाणात का होईना इथे होतात. जे बांधकाम आहे हे अजूनही सुस्थितीत आहे, कुठेही लिकेज नाही, कुठेही काही नाही. हे जे बांधकाम आहे हे पांडवकालीन असल्यामुळे ते चुना आणखी गुळ याच्यावरच अवलंबून आहे. कुठेही बाकी काही वापरलेलं नाही. याची डिझाईन आहे ती पूर्वीपासून तशीच आहे. त्याला ह्या डिझाईनमध्ये पण काही फरक गेलेला नाहीये. ज्या नक्षी आहे ती पण पहिल्यापासूनच आहे. शंकराच्या पिंड ह्याला देवळाला जे नाग असतात ते सगळे नागही तसेच पूर्वीपासूनच आहेत. ते दगडावरच कोरलेले आहेत, त्यामुळे हा शिळालेखच म्हणायला काय हरकत नाही. मंदिराचं बांधकाम आहे हे पांडवकालीन असून दगड दगडी बांधकाम आहे. त्याला चुना आणि गुळ ह्या याच्यात ते दगडी बांधकाम केलेलं आहे. आता आम्ही जीर्णोद्धार म्हणून करून त्याला प्लास्टर ऑफ प्लास्टर केलंय. हे जे मंडप दिसतोय बाहेरचा, हा मंडपही त्या काळातला असून हे लाकडी आहे आणि लाकडीच आम्ही ठेवणार आहोत. लाकडी आणि वरती विटा आहेत, म्हणजे कौलं आहेत, ही तशीच ठेवून आम्ही हा उत्सव असं म्हणजे हे देवस्थानाचं जे पूर्वीचं जे हे आहे म्हणजे काय म्हणतात त्याला, प्राचीन जी अवस्था आहे ती तशीच ठेवून आम्ही ते जपण्याचा, संस्कृती जपण्याचा वारसा आम्ही हातात हाती घेतलेला आहे.
ह्या देवळात जी घंटा आहे ही पोर्तुगीज काळातली चिन्ह त्याच्यावर आहे. बरेचसे संशोधक पुण्याहून येऊन ती बघून गेले, त्याचे फोटोग्राफ करून गेले. हे पांडवकालीन मंदिर असून ही त्या काळात घंटा आणून लावलेली आहे. आणि बाहेर च्या दीपमाळा आहे. त्रिपुरी पौर्णिमाला उत्सव होतो, तुळशी विवाह होतो इथे. असे धार्मिक कार्यक्रम आम्ही अभ्यंकर कुटुंबीय करतच असतो. इथे आलेल्या भक्तजनांनी किंवा पर्यटकांनी इथलं पा पावित्र्य राखणं हेच आमचं आव्हान.
हे मंदिर चुना व गूळ यांचा वापर करून बांधण्यात आलं आहे. अशा या सुंदर मंदिरास अवश्य भेट द्या.